नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या कार्यालयाच्या ज्या काही जागा आहेत, ह्या जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. आणि याची जी पात्रता आहे, ही पात्रता फक्त दहावी असणार आहे, SSC असणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म ते विद्यार्थी भरू शकतात ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांना. आणि याची जी फी आहे, ही फीसुद्धा जास्त आहे. जवळपास 900 रुपये फी आहे कास्टसाठी आणि ओपनसाठी या ठिकाणी 1000 रुपये फी आहे. तर सविस्तर जाहिरात आपण या ठिकाणी बघणार आहोत. जे महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर जे वय आहे ते वयसुद्धा या ठिकाणी 38 वर्षापर्यंत ओपनसाठी आणि 42-43 वर्षापर्यंत जवळपास कॅटेगरीसाठी या ठिकाणी वय असणार आहे. डिटेल आपण जाहिरात बघू, कधीपासून फॉर्म भरणं सुरू होतील ते आणि नेमकी यातली महत्त्वाची माहिती काय आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. पहिला विषय आहे यामध्ये वेळापत्रक. वेळापत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे तर ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक, म्हणजे फॉर्म तुम्ही कधीपासून भरू शकता तर 22/4/2025पासून 10/5 म्हणजे मेपर्यंत, 10 मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता रात्री 12 वाजेपर्यंत. ओके, परंतु लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न या ठिकाणी तुम्ही करा, कारण की नंतर मग ती साईट त्या ठिकाणी हँग होत असते. ओके, त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक यांनी सांगितलेला नाही आहे. या साईटवर तो उपलब्ध करून देण्यात येईल असं यांनी सांगितलेलं आहे. जे काही पुढील वेळापत्रक असेल, आपल्या चॅनलवरसुद्धा आपण ते वेळापत्रक वगैरे नवीन अपडेट जर काही असली या भरती संदर्भात तर ती टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या जागा आहेत शिपाई पदाचं जे नाव आहे ते पदाचं नाव या ठिकाणी तुम्ही बघू शकता. शिपाई या ठिकाणी पदाचं नाव आहे. ग्रुप डीची ही पोस्ट असणार आहे आणि याचा जो पगार आहे हा 15,000पासून सुरुवात आहे, तो नंतर भत्ते वगैरे त्यात वाढणार आहे. तर बेसिक जे आहे ते 15,000 रुपयापर्यंत इथं जे वेतन आहे ते वेतन असणार आहे. आणि एकूण जागा या ठिकाणी भरपूर आहेत, 284 जागा या ठिकाणी असणार आहेत. भरपूर जागा असणार आहेत, त्यामुळे भरपूर विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. यानंतर आरक्षण कसं आहे या ठिकाणी बघा, एकूण 284 जागा आहेत. आरक्षण जर विचार केला या ठिकाणी तर अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी 29 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 29 जागा आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 13 जागा आहेत. अनुसूचित जाती 29, अनुसूचित जमाती 13, त्यानंतर विमुक्त जाती या ठिकाणी 7 आहेत. भटक्या जातीसाठी जागा नाही आहे. त्यानंतर भटक्या जमातीसाठी जागा आहेत 11 जागा आहेत. डसाठी 10 जागा आहेत. विशेष मागास प्रवर्गासाठी 5 जागा आहेत. इतर मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी 62 जागा एकूण असणार आहेत. आणि आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक EBSमध्ये 28 जागा आहेत आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी 28 जागा आहेत आणि अराखीव म्हणजे ओपनसाठी खुल्यासाठी जागा आहेत 91. एकूण जागा आहेत या ठिकाणी 294 जागा.
तुम्ही बघू शकता. त्यानंतर मग सर्वसाधारण किती आहेत, महिला किती आहेत, तर याचा जो एक स्क्रीनशॉट आहे तो तुम्ही याचा घेऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला एकूण जागा नेमक्या किती आहेत हे तुम्ही बघू शकता. ओके, यानंतर पुढची माहिती यामध्ये काय आहे ती बघू आपण. यामध्ये महत्त्वाची माहिती आहे वरील राखीव बिनराखीव. ओके, बदल होण्याची शक्यता आहे, म्हणजे यामध्ये जागा वाढू शकतात, जागा कमी होऊ शकतात असं यांचं सांगणं आहे. त्यानंतर वर नमूद रिक्त पदापैकी 11 पदे ही शासन नियमानुसार दिव्यांगांसाठी राखीव असणार आहेत. ओके, त्यानंतर वयाची जी पात्रता आहे ती बघू आपण. यामध्ये अनाथसाठी 2 पदे आहेत. त्यानंतर शैक्षणिक अर्हता जी आहे, तर शैक्षणिक अर्हता यांनी किती सांगितलेली आहे, तर शिपाई गट ड साठी माध्यमिक शालांत परीक्षा SSC उत्तीर्ण असणं या ठिकाणी आवश्यक आहे. हा कॉलम तुम्ही बघू शकता. शिपाई गट ड आणि दहावी उत्तीर्ण या ठिकाणी आवश्यकता आहे, शैक्षणिक अर्हता आहे. उच्च पदासाठी अर्ज करण्याचा अंतिम दिनांकास उमेदवाराने किमान शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे दहावी तुमची या ठिकाणी ज्या दिवशी तुम्ही लास्ट डेट असेल त्या दिवशी तुमची दहावी पूर्ण असली पाहिजे. ओके, त्यानंतर उच्च पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराने अर्ज करण्याच्या दिनांकास किमान वय 18 वर्षे पूर्ण असावे व 38 वर्षापेक्षा या ठिकाणी जास्त नसावे असं यांनी सांगितलेलं आहे. 38 वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे. आणि त्याचबरोबर मागासवर्गीयासाठी, खेळाडूसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी या ठिकाणी 5 वर्ष यांनी शिथिल केलेलं आहे. ओके, म्हणजे 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता जर तुम्ही या घटकामध्ये बसत असाल तर. 48 आणि 5, ओके, 43पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर आहे महत्त्वाचा विषय यामध्ये. ओके, त्यानंतर शिपाई गट ड आणि इथं परीक्षा शुल्क आहे, म्हणजे जी परीक्षा फी आहे ती आपल्याला किती भरावी लागणार आहे या ठिकाणी, तर 1000 रुपये परीक्षा फी आहे राखीवसाठी. ओपनसाठी 1000 रुपये फी तुम्हाला भरावी लागणार आहे आणि राखीव जर तुम्ही असाल तर त्या ठिकाणी 900 रुपये फी तुम्हाला भरावी लागणार आहे. ओके, फी जास्त आहे परंतु त्यावर काही उपाय नाही आहे. सर्व ज्या काही सरळ सेवा होत आहेत त्याच्या फी याच दरम्यान सध्या सुरू आहेत. त्यानंतर हे महत्त्वाचा, ओके, प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदसंदर्भातील ओके, या सर्व सध्या महत्त्वाच्या गोष्टी नाही आहेत आपल्यासाठी. आपल्यासाठी सध्या महत्त्वाचा विषय हा असणार आहे फक्त, ओके, की याची फी जी आहे ही 1000 रुपये फी आहे, कॅटेगरीसाठी 900 रुपये फी आहे. त्यानंतर महिलांसाठी वगैरे यांनी काही सांगितलेलं नाही आहे. ओके, सांगितलेलं आहे. माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. जर तुम्ही माजी सैनिक असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला फी भरायची गरज नसणार आहे. ओके, त्यानंतर वयाची पात्रता बघितली आपण 38 ते 45पर्यंत, आपलं 43पर्यंत. त्यानंतर भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त उमेदवारांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा 45 वर्षे इतकी राहील. ओके, 38, 43 आणि 45 अशा या प्रकारे यांचे टप्पे आहेत. त्यानंतर शैक्षणिक अर्हता दहावी आहे. त्यानंतर हे सर्व जागा आहेत तुमच्या एकूण. त्यानंतर एकूण जागा 284, वेतन श्रेणी यांनी दिलेली आहे, गट डचं पद आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचे जे काही सुरुवात आहे फॉर्म भरण्याची, तर ती फॉर्म भरण्याची सुरुवात 22/4/2025पासून 10/5/2025पर्यंत ही राहणार आहे. ही डेट वाढणार आहे नंतर लास्ट डेट, परंतु त्या अगोदर तुम्ही फॉर्म शक्यतोवर भरून ठेवा, कारण की 10/5च्या अगोदर फॉर्म भरून ठेवा. 10/5 नंतरसुद्धा याची डेट एक्सटेंड होऊ शकते, कारण की या परीक्षेचे ज्या काही उमेदवार आहेत ते उमेदवार त्यांना जर ते नाही मिळाले तर ते डेट एक्सटेंड करत असतात, असा एक एकंदरीत अनुभव आहे. ओके, ही सर्व माहिती तुम्हाला मिळालेली आहे. सविस्तर सविस्तर जाहिरात आहे, सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ओके, धन्यवाद, thank you.